माझ्या पोऱ्याला लाडू बनवायचं खायला हो.
आम्ही लाडू बनवायला म्हणजेच करंजी, आम्ही तर लाडूच बोलतो. करंजी लाटायला घेतल्या आणि इकडं अर्धे झाल्या. इकडं अशी पापड बनवतो आम्ही त्यांचं आणि आई इकडं बनवतं त्यांना ककणी आहे आमच्या घरी पिटवली आणि त्याच्यामुळं आता आईने बनवायला घेतल्या या लाडू म्हणजे करंजी बनवायला घेतल्या. उद्या ना देवाला दाखवायला नैवेद्य आमच्या इकडे योच तलनाचा दाखवतात, त्याच्यामुळे आता बनवून घेते आम्ही. आणि उद्या ना तर तुम्हाला दाखवेनच काय काय करू काय काय नाही. तर भेटूया नंतर. करंजी झालेली आहेत आपल्या. आज तर थोड्याशाच बनवल्या, जास्ती काही बनवल्या नाही. बाकीचा पुरण आईने ठेवून दिला. तर आता आई घेईल तलाला, तुम्हाला तलात आणि दाखवते आता. पेटवायला घेतले. आता इथं एवढा पसारा टाकले ना मी, पेटवीत नाही तर काय ना काही भरून ठेवले इथं चुलीवरती. तर इथं आता आई साफ करते आणि चूल पेटवते. वरच्या वरती तलून घेऊ नाही लई काही बी पडले आमचा, म्हणजे काही वस्तींचा काही टोटा नसतंच, काही ना काही पडलेला. पण रंजी पण तलायला घेतलेले आहेत. या अर्ध्या तळल्या आणि इकडे बाकीचे चालले. तर इथं तलाचं काम चालू आहे आता, बहुतेक झाल्या तलून.
पाण्याचा कपडा चिकटवाला.
ती कुठं गेलती वेदिका तू? ते यावी
आणि काय काय आणले आकाने मला काय काय दिले तुम्हाला पण दाखवते. चला चला
चला आतमध्ये. वेदिका काय काय दाखवते ना ते बघू आता आपण. इकडे आई आईचं काय चालू आहे तो बघू.
चला.
त्यांच्या हाताने दिले.
डांगर नावाचे
बा बारके आकानी
का का?
डांगर.
ना मुलांची झालीच कली चालू झाल्या.
जय जय लिपस्टिक
त्याला काय काय आणले ना त्यांनी दिले आकाने तिचे, तर बघू आता आपण.
बघा बघा.
हे चाप दिल्यान, हा दिले, हा घडेल दिले, हा
आणि घडे घडेल आणि चैन ही चैन आणि
याला टोचली मी किती अशी टोचती.
काही बी आणले तिला आत्याने दिले बारके.
हे बघा आणि दाखवी पण ना हे बघा हे सेट केले
त्यांचा स्टोर आहे ना वेदिकाला भरपूर काही पण दिले.
बाय लिपस्टिक लिपस्टिक मम्मीला आणले मी.
वेदिका गेली ती बारक्या आत्याला घेऊन, तर तिने लय काही बी आणले.
आणि आता ही माझा घडे मम्मी बघा नको यायचा होता पण या- यानं गणपती नाही आता भेटेल.
हे असे असतील वा.
आणि बघा सा- मी मॅचिंग बीटीएसची पण असेल.
वेदिका लय खुश झाली आज, तिला बारक्या आत्याने लय काही बी दिले ना.
बीटीएसची नाही.
जा. मी ना आता तिथं टिकली मी टिकली पण
वेदिकाला यो गाडीला आवडली जास्ती ना वेदिका. राधिकाने पण आणला होता जत्रेतून वसारचे तिचा गेला.
आणि बघा बघा हिने टिकली कशी लावली.
घरेलाच पडला.
बाबांनी चप्पल पण आणले नवीन. वेदिका आज खुश ना वेदिका?
असं होतं का बघा बघा होतं की नाही.
होतं होतं बरोबर
हाईट आहे, हाईट आहे, कारण की मी सगळ्यांना लास्ट टाइमला जाते म्हणून मी आणली.
ना दा. वा वा. तर इकडं मुलींचा नाश्ता चालू आहे, डोसा आणि चटणी. त्यांना चटणी बनवले शेंगदाण्याची. आणि इकडं डोसा एक दुसरा काढायला घेतले राधिकाला. मग ते आले तिची ओढणी वगैरे बांधून घेते पटापट. सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे सोमवार आणि श्रावण महिन्याचा आज पाचवा सोमवार आहे. म्हणजे आता महिना संपला आपला ह्यो श्रावण महिन्याचा, उद्या ना पूर्ण संपेल. आज तर आमोशा लागली आहे, आज सोमवती आमोशा आहे आणि सोमवती आमोशाच्या तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर आज व्हिडिओला सुरुवात इथनंच करते. आणि मुली तर आता गेल्या आहेत आमच्या नाश्ता वगैरे करून. आणि तर आता त्यांची पण लवकरच शाळा आहे, सोमवार लास्ट श्रावण महिन्याचा आहे म्हणून. तर आता बघूया आपण काय काय कामं करू ते आज दिवसभर. आणि आज आमच्या घरात ना पिटोली पण आहे. म्हणजे आमच्या गावात ना सर्वांच्या घरी घरोघरी पिटोली असतं, प्रत्येक जणाच्या घरोघरी पिटोली असतं. तर आता हे जातीलच पिटोली आणायला आणि तेव्हा तुम्हाला दाखवेनच पिटोली महादेव. आणि तर आता सर्वाही काही काही तर कालच आणल्या, काही काही सकाळच आणल्या. तर आता आम्ही पण आणू. आणि आमच्याकडे सगळ्यांचे घरोघरी म्हणजे पिटोली आणतात. आणि आमच्या तिकडं माहेरी प्रत्येक म्हणजे एक एक नवसाचे असतं तेच आणतात बा. तर त्याच्यामुळे इथं काही जास्ती मस्त मजा नसतं. तर तिकडं आमच्या तिकडं ना एक एकच असतं ना, त्याच्यामुळे एवढी मजा असतं ना, म्हणजे रात्रभर जागरण असतं, लय मजा असतं पिटोलीला. आणि इकडं प्रत्येकाच्या घरोघरी असतं, मग कोणकोणच्या घरी जेवायला जाईत ना, प्रत्येकाचा प्रत्येकजण बनवतं. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवेनच आता कशी काय आमची पिठोली असते ती. तर भेटूया नंतर. ना मी ना आज केस वगैरे पण धुवून घेतलं, म्हणजे आज उपवास आहे बरं पिठोलीचा. तर पिठोलीचा पण आहे ना आपला श्राव सोमवार तर आपला डेली असतंच, वर्षभर सोमवार दर सोमवार आपला उपवास असतं. तर आता मुली तर गेल्या आणि आतमध्ये काय काय करायला येते तुम्हाला दाखवते. आतमधची कामं तर पडल्यानंच हे मलाही काढले. इकडं दूध आज किराला दूध काढून ठेवले सगळा. हा बरफ म्हणजे बरफ झाले दुधाचा, हा वरच्यान ठेवला त्याच्या मलाई बघा कशी जमा झाले हे बघा.
ते पेलं किती ठेवलं.
आणि या चटणी बनवलेली ती नाही. आता भांडी वगैरे पडल्यान, ही सकाळी घासल्यान, ही रात्रीची किती भांडी निघतात आमची बघा. आता लावाची सगळी आणि म्हशीला पण खाना काढले ना त्याच्यानं काय तो टँक होता तो पण टाकला त्याच्यानंच, ते पण बरं नाही कोण पित आता. बाबा काल गेले तर मुरबाडला, तर वेदिकाने पण भरपूर काही पण आणला होता ना, बाबाई पण लई काही पण आणला होता. ही कारली मस्त कारली लागतात. आणि इकडं शिरोली आणल्या, हा अख्खा भोपळा आणले बाबाने. इकडं काकडे पण आणल्या रात्रीने आणले. तर याच्यात वांगी पण आहेत हे बा, मस्तपैकी वांगी पण टाकरी वांगी आहे नी. त्यांना पण आता जेवण वगैरे बनवला आणि आता त्यांची लवकरच शाळा सुटेल आज, तर ते जेवायला येतील घरी. आणि डब्बा पण दिले त्यांना, पण दुपारची भूक लागेलच. बाकीच्या यांना सर्वांना उपवास आहे. तर आता जाते आता पाला, या पानं आहेत ना ते आपल्या बेऱ्याजवळ, त्यांना कापून आणतो, नाही तर कोण ना कोण त्यांना नेईल. तर पटकन कापून घेते, ते बोलतात कापून आण, नाही तर पानं काही राहणार नाही आपल्याला. न पिटोली आणायला जायला लागेल परत त्यांना. आराम करताना ती. तिकडं पानं आहेत आपले, इकडं लावलेला ना सगळा गेला कामातून. त्या आलूची पानांची ते वाटत लागली पातोड्यांची. इकडं पण इथं तर काहीच नाही राहिला. त्यावर डॅकनाकना लावलेली सगळी गेली एकदम. अंदा तर गवत पण आला. इथं दरवर्षाला एवढं गवत येतं ना, पूर्ण भरतं हो, पण आता काहीच नाही. एवढा पाऊस पडला. कापून घेऊ. हा आहे आहे. त्या आई सांगल्या कापून ना टाक ना तर नेल बोलतो कोण. ठेवले एक कापू. अरे दुसरा पण या पानामुळे दुसरा पण कापला आहे वा. आता इथं बी पण नाही होणार. झाले आता एक त्यांना देऊ. बेऱ्यान बघा, बेऱ्याचा अवतार हे बा. इथं कसला कडबा टाकले नाही बी, सगळं काला पडले कडबा ना, पेंडा पडलेला. घंटा गाडी आली, कचरा घेऊन जायला लागला आपल्याला. एकदम बुडलाच झाला त्याचा, काहीच नाही राहिला. आणि तिकडं पण एक आहे झाड, त्यांना पाहिजे एक पान.
टाकीवर ठेवतो. चार पाच पानं आता भेटले आपल्याला. नाही एक कोवला होता ना तो पण माझ्या चुकून कापला. घंटा गाडी आली, तिला पटकन जायचं म्हणा कचरा घेऊन. कचऱ्याची बालदी भरली माझी ना. आई निवडतं बिड्डा. सकाळची तयारी चालूच केली. संध्याकाळचं जेवण आहे पण थोडा थोडा सगळा. काल तर करंजी बनवून झाल्यान आणि आई आता बी लागले बिड्डा निसायला. तर पटकन कचरा पण घेऊन जाऊ आपण. आवाज येते घंटा गाडी. आणि इथं ठेवू पानं आपली चुलीवरती पण घेऊन जावं लागेल. आल्यान पिठोली जेवून. तर आता पाणी टाकू आपण पिठोलीच्या ह्याच्यावर. पाय धुवू त्यांचं आणि पिठोलीवर पण पाणी टाकू. आता वेदिका आले, वेदिकाचं पाय धुवू दे, पिठोलीचं पण धुवू दे. बोल हर हर महादेव, बोल हर हर, बोल हर हर हा चला मध्ये आता.
जोरान महादेव. चल पाय उठवीत, लक्ष्मीचं पाय उठवलं.
तेव्हा तिथं कुठं ठेवलाय देवघरात ठेवली आहे पात्री. पात्री बोलता तिला पिटोली नंतर. आता ही पात्री आणली. वाजले तर अडीच अडीच आणि आम्ही सर्व कामं वगैरे आवरायला घेतल्या. तर म्हणजे चालूच आहे ना आमची सकाळपासून कामं. आणि तब्येत पण एवढी डाऊन आहे ना, तर आधीमध्ये करायलाच लागतं काही ना काही. तर सर्व कामं एक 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 करून करता आम्ही, जसं जसा वेळ भेटेल तसा. तिला पण पोचे मारायला घेतले आईने. सकाळी काही लावलाच नव्हता, तर आता करा करायला घेतले पूर्ण. त्याच्यावर जेवण बनवायचं आहे मला आता. भातभाजी त्याच्यावर बनवते. आणि इथं पण सारवायला घेतले, शान आणले, ह्याला लावला गेरू लावले, याला गेरूची माती आणि याला सारवून घेतलेलं त्याला पण. आपण घरात कामं करू. काय काय करायला घेतले ते पण तुम्हाला दाखवते आता. घेतले मी खिराला बासमती ता चावल घेतल्यान आणि हे घरचं तांदूळ आहे ते पण मिक्स करू त्याच्यात. आणि तशी नाही टाकले, थोडंसं साबुदाणा पण टाकले जाड व्हायला. आणि दूध पण खिराला गरम करत ठेवले. दुसरा एक टोप अजून आहे. बिड्डा निवडलेला अर्धा घालताव अर्धा ठेवता, तसाच तेवढं संपायचा नाही. अशी कामं करू आणि बिड्डा बिड्डा घालून घेऊ लगेच पटापट. तांदूळ उकरत ठेवता, चूल पेटवताना पटकन, म्हणजे खिराला फोडणी द्यायला भेटेल पटकन. पण पीठ कालवायला घेतले आणि इकडं खिराला तांदूळ टाकलं उकडत आणि तसे ठेवले सगळा मिक्स वरण टाकायला.
इथं साखर पाणी त्याच्यात मिक्स करायला पोरींसाठी. दूध पण उकाळले आपला. पण ना बरा करायला, मला पण ना बरा करा असं झाले ना. पण वर्षाचा सण आहे तो पण ना घालवता येत, त्याला पण आपल्याला करायलाच पाहिजे. तर दिवस काय परत परत एक एक दिवस येत नाही. तर आता कसं तरी करू बरं पटापट आपण. आईने पण मस्तपैकी इकडं सारवला पूर्ण, एकदम भारी वाटायला लागला, एकदम जुन नवीन दिसायला लागले. एवढी घाण होती ना रात्रीनी, त्याच्यावर आम्ही लय कैपी टाकला. तर काम नसलं ना डायरेक्ट सगळं वस्ती ठेव ठेव केले मी. आता मस्त की साफ केले. आता त्याच्यावर बघते ही पेटवायची आहे कधी पेटवायची आहे, म्हणजे कंची पेटवत तर बघू कंची पेटवते. आता ही पेटवायला काय नाही, हिचं लगे कडप्पा जास्ती तापेल. बघू आता. मस्तपैकी मस्त दिसायला लागली. ही पण मस्त आपली चकाचक झाली. हीच पेटवत आहो. हिच्यावर फटाफट आग पोचेल, हिच्यावर जास्ती आग पोचणार नाही का तर जास्ती खीर पटापट न होणार. हिच्यावर खीर आणि बिड्डा घालते. पाऊस चालूच आहे आज. पाऊस म्हणजे काय थोडा थोडा रिमझिम रिमझिम येतो जातो सतत चालूच आहे. हा बघा.